नमस्कार भाऊ, कशी गाय दाताला?
नमस्कार. हे दातात सहा दात दादा, आठ दिवसाची कच्ची.
सहा दात, आठ दहा दिवसाची कच्ची.
पहिल्या वेळेला आपण टायमाचं दहा दहा लिटर दूध पिळलेलं आहे.
बर, आता किती लिटरची कॅपॅसिटी?
तर आता तिची ना बावीस लिटरची कॅपॅसिटी, बावीस प्लसच चालणार.
बावीस प्लस.
हा, तर गाय बघा एकदम मोठी आहे आणि एकदम कच्ची.
कि वेत किती आहे तिचं?
आता दुसऱ्या वेताला आहे.
दुसऱ्या वेताला आहे.
ही बघा मित्र,
ही कशी आहे दाताला?
सहाच दात आहे, सहा दात.
सहा जाते का? किती वेत आहे हिचं?
आता हिचं दुसरं वेत आहे. आपण पहिल्या वेताला हिचं अकरा अकरा पिळेली आता.
अकरा अकरा,
हा, तर चोवीस प्लस चालणारी गाय, चोवीस प्लस, सहाच दात आहे.
चोवीस प्लस. दाती कशी? हिला टाईम किती हिला खाली व्हायला?
आता याला टाइम आहे ना तरी आठ दहा दिवस घेईन.
आठ दहा दिवस. पंचवीस प्लस चालायला पाहिजे.
हा,
ही पुढली कशी?
ही तिसऱ्यांदा आहे, कडदात आवरीला आहे.
ही तिसऱ्यांदा कडदात आवरेल. दुसऱ्या वेताला किती चाललेली?
ही दुसऱ्या वेताला आपण आहे ना चोवीस लिटर पिळलेली,
चोवीस लिटर. तिसऱ्यांदा खाली होईना. आता दिवस किती बाकी हिला खाली व्हायला?
आठ दिवस बाकी.
आठ दिवस.
थोडी वयस्कर आहे, पण जाते बी तिला एक नंबर आहे. थोडं थांबू शकलो.
ही कशी दाताला पुढली?
ही सहा दाते, दुसऱ्यांदा आहे.
दुसऱ्यांदा सहा दात.
तर आपण पहिल्या वेताला आहे ना, हिचं बावीस लिटर दूध पिळलेलं आहे. आता पंचवीस प्लसची क्षमता आहे तिची.
किती दिवस बाकी तिला अजून?
तिला दहा पंधरा दिवस बाकी.
दहा पंधरा दिवस बाकी. किती प्लस चालेल ना ती?
ही पंचवीस प्लस चालायला पाहिजे.
पंचवीस प्लस. ही पुढली गाय कशी दाताला?
ही सहा दाती, दुसऱ्यांदा.
सहा दात. दुसऱ्यांदा. पहिल्या दाताला किती पिळलेली?
ही दुसऱ्या वेताला आपण तेवीस चोवीस पिळलेली.
तेवीस चोवीस.
हा, तर आता तिथे पंचवीस प्लसचीच गॅरंटी.
पंचवीस प्लसची गॅरंटी.
हा,
तर साधारणतः आपल्या गोठ्यावर गाय किती दादा आता?
आता आपल्या कुठं पाच गाई उपलब्ध आहे सध्या.
पाच गाई. बघा शेतकरी मित्रांनो, एकदम टॉपमध्ये पाच गाई उपलब्ध आहे. नंबर एक गाई. अशा टॉपच्या गाया खरेदी करण्यासाठी संपर्क साधा. एकदम पहिल्या रो आणि दुसऱ्यांदामध्ये तुम्हाला गाया खरेदी करून मिळतील. पंचवीस ते तीस प्लसमध्ये गाई तुम्हाला बघायला मिळेल.
तर आता लोक कमेंट करतात खाली किंमत काय, ऑफर काय आहे गायींची. आता ही गाय ही एकदम मोठ्या मापाची, मग आता व्हिडिओ मध्ये लहान मोठी दिसते. आता हिची किंमत सांगायला एक लाख तीस हजार आहे. इथं आल्यावर कमी जादा होईल. तर आता वीस तीस हजार रुपये जर डिफरन्स होतो, पण आता समोर जर आले तर दहा पाच हजार इकडे तिकडे होऊ, गायचं यावर करून टाकू.
कितीने यावर तुटतो इथं आल्यानंतर?
आता या गाई सगळे विक्रीसाठीच राहते.
आता टोटल तुमच्याकडे जर शेतकरी आले तर साधारणतः तुमच्याकडं टॉपमध्ये खात्रीशीर पद्धतीने गाया किती बघायला मिळेल बरं?
इथं सातशे ते आठशे गाई पाहायला भेटल टॉप मध्ये एकदम, पहिल्यांदा दुसऱ्यांदा दोन दात चार दात मध्येच गाय राहत.
टॉपमध्ये एक खा खात्रीच्या आणि गॅरंटीच्या.
हो, आता या सहा सहा दात गाय आहे.
आता तुम्ही यांना बोली कशी कशाची राहील गाईची?
अंगाची, सडाची. अं, आता दुधाची तर काय तुम्ही दोन लाखाची जरी गाय घेतली तर दुधाची गॅरंटी राहत नाही. तर तु- समोर आले ना तर तुम्हाला बघायला भेटन.
बर बर.
जी गाय जाणलेली राहील ती दोन टाइम पिळून भेटन. आठ दहा दिवसाची जर काही असले ना तर ते आपण आपल्या नजरेने पाहून घ्यायची. आपल्याला शेतकरी सांगू शकतो बुवा हिला आम्ही बावीस पिळेली, चोवीस पिळेली, तर तुमच्या हिशोबाने दोन एक लिटर दूध कमी धरायचं. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ आहे ना जास्तीत जास्त आहे ना शेतकऱ्यापर्यंत तुमच्या मित्रपरिवाराला आहे ना शेअर करा. तर आपल्याकडे एक नंबर प्युअर एच एफ जातीच्या गाई भेटत्या. H F, Holstein, Jupiter, A B S तुम्हाला पाहिजे तशा गाई मिळेल.
बघू शेतकरी मित्रांनो, एकदम गणेश पाटलाच्या गोठे एकदम टॉपमध्ये पाच गाई उपलब्ध आहे नंबर एकच्या. तुम्हाला अशा चांगल्या क्वालिटीमध्ये आणि खात्रीशीर आणि घरगुती गाया खरेदी करायच्या असेल तर गणेश पाटलाशी संपर्क साधा.
हे
हा तिकडे अशा टॉपच्या टॉप टॉप मॉडेल.
हा.
बोल काय रे येणार बाहेर? बोलू लाग.
तिकडं पण.